श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्त, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेली आहे. आजचा स्वामी संदेश आपण जाणूनच घेणार आहोत, पण आज संदेश सांगण्यापूर्वी स्वामींना काहीतरी सांगावंसं वाटत आहे आणि स्वामींना जे काही सांगावंसं वाटत आहे ते काही अशा प्रकारे आहे की हे स्वामी राया, माझ्या पाठीशी तू असल्याचा सतत मला भास होतो. माझ्या पाठीशी तू असल्याचा सतत मला भास होतो. माझ्या प्रयत्नांना यशही तूच देतो. माझ्या प्रयत्नांना यशही तूच देतो. माझी उपासना आहे म्हणूनच एकटी पण तरीही त्या उपासनेचं फळ देण्याचं मोठेपणा तूच घेतो. त्या उपासनेचं फळ आभाळा इतकं देण्याचं मोठेपणा तूच घेतो. म्हणून स्वामींना फक्त एकच म्हणावंसं वाटतं, मन मंदिरात सजते जेव्हा मूर्ती स्वामींची, मन मंदिरात सजते जेव्हा मूर्ती स्वामींची, तेजोमय होऊन जाते हे जीवन आणि शुद्धी होते अंतर्मनाची. तेजोमय होऊन जाते हे जीवन आणि शुद्धी होते अंतर्मनाची. स्वामी भक्त, आपण जेव्हा स्वामींच्या सानिध्यात रमतो तेव्हा खऱ्या अर्थाने आपल्याला स्वामींचा भास होऊ लागतो. आपल्याला प्रत्येक क्षणाला असं वाटतं की स्वामी माऊली आपल्यासोबत आहे आणि ते फक्त वाटत नाही, ते प्रत्यक्षात असं घडत असतं. स्वामी माऊली आपल्या आजूबाजूला सतत वावरत असते, पण हे आपल्याला केव्हा जाणवतं? जेव्हा आपण स्वामींच्या सेवेत तल्लीन होतो, स्वामींचं सतत नामस्मरण करतो आणि प्रसंग कुठलाही आला, चांगला वाईट, सुखात दुःखाचा, तरीही आपल्याला स्वामींचा विसर पडत नाही. तेव्हा आपोआपच या गोष्टी घडू लागतात. तुम्हाला जर वाटत असेल ना स्वामी तुमच्यासोबत कायम राहतात, तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. त्यासोबतच आजचा स्वामी संदेश शेवटपर्यंत आवर्जून ऐका. चला जाणून घेऊया स्वामी महाराज आज आपल्या भक्तांना काय सांगत आहे ते. स्वामी महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला एकच सांगतात की गुंठा एकर करून काहीच होत नाही. अरे गुंठा जाताना सोबत कोणीच काहीच नेत नाही. अरे गुंठा एकर करून काहीच होत नाही, जाताना सोबत कोणीच काहीच नेत नाही. किती कोरले बांध तरी भूक काही संपत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती काही कामी येत नाही. मेल्यावर माणसाची संपत्ती काही कामी येत नाही. काळी आई इथेच राहणार, मात्र तू ती इथे राहणार नाही. ही काळी आई इथेच राहणार, मात्र तू इथे राहणार नाही. मेल्यावर सातबाराचा उतार्यावर तुझं नाव सुद्धा राहणार नाही. तुझं नाव सुद्धा राहणार नाही.
नशिबात आहे त्यापेक्षा कमी अधिक काहीच मिळत नाही. अरे तुझ्या नशिबात जे आहे त्यापेक्षा कमी अधिक कोणाला काहीच मिळत नाही. आणि ज्याच्या नशिबात खूप काही आहे ना, त्याला सुखाने अन्नच मिळत नाही, त्याला सुखाने अन्नच मिळत नाही, गिळत नाही. म्हणून सांगतोय, अरे नीट ऐक माणसा, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही, हे आयुष्य पुन्हा पुन्हा मिळत नाही. म्हणून हा मनुष्य देह तुला प्राप्त झालेला आहे, तर या आयुष्यामध्ये फक्त पैसा कमवण्याचा मागे तू लागू नको नको. अरे पैसा कमवणं हे गरजेचंच आहे. जीवन जर जगायचं असेल तर पैसा खूप महत्त्वाचा आहे. कारण आजच्या या कलियुगामध्ये ज्याच्याकडे पैसा त्यालाच लोक विचारतात तू कैसा, ज्याच्याकडे पैसा त्यालाच लोक विचारतात तू कैसा. तरीही या पैशाच्या हव्यासपोटी तू वाईट मार्गाला जाऊ नकोस. कोणाची तू फसवणूक करू नको. कोणाला तरी छळून, कोणाचं तरी लुबाडून पैसा कमवण्याचा प्रयत्न तू कधीही करू नकोस. अरे अशा प्रयत्नाला तुला कधीही यश मिळणार नाही. आणि वाटलंच कधी तुला यश मिळतंय तरीही ते तुला पचणार सुद्धा नाही, पचणार सुद्धा नाही. आणि आमच्या दरबारात मात्र तुला स्थान कधीही मिळणार नाही. आमच्या दरबारात स्थान तुला कधीही मिळणार नाही. म्हणून तुझ्या पोटा पाण्यापुरतं नक्कीच कमव, तुझ्या इच्छा आकांक्षा नक्कीच पूर्ण कर, परंतु हा पैसा आयुष्य जगण्यासाठी तू कमवत आहे आणि ते आयुष्य जगण्याचं तू विसरत आहे, हे मात्र तू सदैव लक्षात ठेव. अरे हा सुंदर मनुष्य देह तुला लाभला आहे तर या आयुष्याचा आस्वाद घे. प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस आनंदाने जगण्याचा प्रयत्न कर. स्वतःही आनंदात राहा आणि दुसऱ्यांनाही आनंदात वाटण्याचा प्रयत्न कर. त्यासोबतच मनुष्य देह तुला लाभलाच आहे तर अध्यात्माची पायरी चढ. कारण जो एकदा अध्यात्माची पायरी चढतो त्याला आम्ही कधीच काही कमी पडून देत नाही. तुझी वाट खडतर असली तरीही तू पुढे चालत राहा, कारण त्या खडतर मार्गावर आम्ही तुझी साथ देऊ. जर तुझ्या मुखात आमचं नामस्मरण आहे तर स्वामी तुला कधीही एकटं सोडणार नाही. अरे तुझ्या वाट्यावर काटे आलेच ना तरीही घाबरू नकोस, कारण वेळोवेळी रुतणारे काटेच पावलांचा वेग वाढवत असतात, हे सदैव लक्षात ठेव. आणि तुझ्या वागण्याचं, तुझ्या बोलण्याचं प्रत्येकाला स्पष्टीकरण द्यायला जाऊ नकोस. अरे आमच्या समोर तुझी व्यथा मांड. स्वामी बघतो. आजचा स्वामी संदेश तुम्ही ऐकला असेल तर आजचा स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असंच नवनवीन स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन स्वामी संदेशमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.